नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज चाललेलं आहे आपण लाडक्या बाप्पांना आणायला. तर मित्रांनो, उद्या आहे गणेश चतुर्थी. तर आपल्या घरी पण गणपती बाप्पांचं आगमन असतो. तर मित्रांनो, तुम्हाला बघायला भेटेल. तर नक्कीच बघा मी कुठे जाणार आहे गणपती बाप्पा आणायला, तर तुम्हाला दाखवेन मी. तर बघत राहा तुम्ही. चला आता बघू, बाहेरच्या गाडीमध्ये जायचे आपल्याला, बालूभाईच्या. तो येणार आहे थोड्या वेळात. तर आपल्याला पप्पांनी फोन केला होता की बाहेर सोबत आहे, तर जायची संधी भेटलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. चला ब्लॉग. भावांनो, आता आम्ही घरातून निघाल्या. तर बघू शकतात आपला भाऊ आलेला आहे. आता भाऊ आहे, मी आणि पप्पा पुढे गेले, भाया आहे सोबत. चला आता तुम्हाला भेटतो विगर गावामध्ये, जास्त वेळ नाही घेणार. चलो सब, ये देखो हमारी गाडी. आपा सुद्धा रेडी होऊन चालले. कुठे कुठे चालले आपा? गावात.
Signal, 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 signal.
मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे विगर गावामध्ये, दादा सरकार साहेबांच्या गावामध्ये, एकनाथ फडके साहेबांच्या. तर इथेच आपण आपल्या गणपती बाप्पांना वर्कशॉपमधून येणार आहे. तुम्हाला दाखवतो मी. आतमध्ये जातो कारखान्यामध्ये. आपण गणपती बाप्पांना घेतलेला आहे. चला आता घरी दाखवतो तुम्हाला कशी मूर्ती आहे ती बघायला भेटेल.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
फायनली आपला लाडका बाप्पा घरामध्ये आलेला आहे, आगमन झालेलं आहे. तर हे बघा, गोड खायला देतात असं, गोड शब्दात साखर आहे, आम्ही खाता होता. दिवस त्यात नुसता मोबाईल म्हणजे मोबाईलच. काय चाललंय का? अरे रखवाला राहिले मकराचा. खरोखरच काढतो मी. तुला काय वाटला? तुला काय वाटला काय? हा आहे मित्रांनो आमच्या घरचा मकार बाप्पांचा, बघू शकतात. घाईघाईमध्ये मित्रांनो हा मकार आम्ही बनवला आहे आणि बाप्पांची कृपा असली तर कोणतंही काम शुभ होतंच. तर खूप सुंदर मकर सजवलेला आहे. सर्वांची मेहनत आहे, पप्पांची, माझी, माझ्या भावाची, सर्वांनी एकत्र येऊन हा मकार रेडी केलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला कसं वाटलं हा मकार तर नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला दाखवतो पुढची व्हिडिओ सिनेमॅटिकमध्ये.